Zero न्यूजची ब्रेकिंग बातमी. मुकुंदनगर उपनगरातील गोविंदपुरा भागातील अहमद रजा चौक ते जिल्हा परिषद शाळेसमोरील रस्ता तीन चार महिन्यातच उखडला. माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी दिलेल्या निधीतून हा रस्ता बांधला होता, परंतु हा काम निकृष्ट दर्जाचे झाल्याचे दिसून येत आहे. या कामामध्ये वापरण्यात आलेल्या सिमेंट खडी याचा वापर अत्यंत कमी प्रमाणात वर्क ऑर्डरनुसार करण्यात आलेला नसल्याचे दिसते. सदरील रस्ता उखडल्याने येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांमुळे धूळ उडून परिसरातील नागरिकांना तसेच शाळेतील लहान मुलांना आरोग्याचे समस्या निर्माण होत आहे. सदरील कामात ठेकेदारानेच माती खाल्ल्याचे दिसून येत आहे. यावर सार्वजनिक बांधकाम विभाग कारवाई करणार का?
Zero News, it's news impact.